नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने पोलीस भरतीचा GR जाहीर केलेला आहे. यामध्ये टोटल 15,631 जागा आहेत पोलीस शिपाई पदासाठी. यामध्ये 12,399 जागा आहेत, तर पोलीस शिपाई चालक पदासाठी 234 जागा आहेत आणि बँड्समॅन साठी 25 जागा आहेत, तर सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी 2393 जागा आहेत. कारागृह शिपायाच्या 580 जागा आहेत. अशा एकूण 15,631 रिक्त पदांसाठी ही भरती होणार आहे. भरती ही लवकरात लवकर होणार आहे. लवकरच फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होईल. तर यामध्ये फॉर्म भरण्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 450 रुपये फीस आकारण्यात येणार आहे, तर मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता 350 इतके शुल्क आकारण्यात येणार आहे. यामध्ये एक तरतूद करण्यात आली आहे स्पेशल. सन 2022 आणि सन 2023मध्ये संबंधित पदासाठी विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येणार आहे.